नमस्कार. सत्या खूपच खुश असतो कारण मीरा खूप आनंदी असते. पण मीराचा आनंद जास्त काळ निरूपा टिकून देईल असं कसं काय वाटू शकतं? निरूपाने मात्र चांगलीच मीराची अवस्था खूपच बिकट केलेली असते. ती मीराला घरातली कामं सांगत असते. त्याच वेळेला आजी मोठ्याने बोलते, निरूपा एक गोष्ट लक्षात ठेवायची, स्वतःची सून जशी पार्लरमध्ये जाऊन बसते ना तशीच मीरासुद्धा आता फुलांच्या दुकानात जाऊन काम करते. तिचंसुद्धा स्वतःचं दुकान आहे, त्यामुळे तू तिच्याशी असं वागू शकत नाहीस. निरूपा तुझी लायकी तरी आहे का, जरा विचार कर. तेव्हा लगेच निरूपा बोलते, सासूबाई माझ्याशी बोलताना नीट बोलायचं, तुम्ही माझ्याशी असं बोलू शकत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, निरूपा मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही, पण एकच गोष्ट सांगेन, आता स्वतःला सावर, कारण तुझं सगळं काही चुकतंय. आणि निरूपा मीराला घरातली कामं सांगायची नाहीत. आणि मीरा तू काय गं ऐकतेस, घरातली कामं करतेस, तुला अक्कल नाही आहे का कसं वागायचं ते? अगं जरा तरी विचार कर मीरा, अगं हिची मोलकरीण बनून राहायची गरज नाही, अगं ही बाई कशी आहे माहिती आहे ना तुला? तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी अहो जाऊ देत ना, मी माझ्या घरातली कामं करते आणि मला त्याचं वाईट वाटत नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, बस कर मीरा, अगं किती दिवस असं वागणार आहेस? मीरा खरंच तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय, त्रास. अगं स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ती. अगं तू या गोष्टी अशा सहन करू नकोस बाळा. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, मला नकोय अशा गोष्टी ज्या घरात भांडणं करतील, त्यामुळे मला जे करता येईल ते मी करेन. त्याच वेळेला सत्या मोठ्याने बोलतो, निरूपा यापुढे तू माझ्या बायकोला काम सांगायचं नाहीस, यापुढे माझी बायको तुझं काहीच ऐकणार नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवायची. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, सत्या जास्त शहाणपणा करू नकोस, तुला काय वाटलं तुझी बायको बाहेर जाते कामाला म्हणजे ती घरातल्या कामात ना सुटली? त्यावेळेला लगेच सत्या देविकाच्या बेडरूममध्ये जातो आणि देविकाला फरफटत घेऊन येतो आणि देविकाला म्हणतो, देविका यापुढे घरातली कामं तू सुद्धा करायचीस आणि जोपर्यंत तू या घरातली कामं करत नाहीस ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सत्या बोलतो, तुझा आवाज कमी ठेव, माझ्या बायकोला कामं तू सांगायची नाहीस आणि तुझी लायकी तरी आहे का माझ्या बायकोला कामं सांगायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा आता उगाचच वाद घालत बसू नकोस, हा वाद इथल्या इथे बंद कर, कारण मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे.
प्लीज हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषय इथल्या इथे स्टॉप कर सत्यजित. तेव्हा मात्र सत्या बोलतो, खरं सांगायचं तर तुम्ही एक नंबरच्या खोटारड्यात खोटारड्या. माझ्या बायकोला त्रास देण्यासाठी एवढ्या खालच्या थराला गेलात. अरे जरा तरी विचार करायचा ना, काय वाईट केलंय तिने तुमचं की तुम्ही तिच्याशी असं वागता. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, तुम्ही जरा शांत व्हाल का? का असं वागताय तुम्ही? प्लीज तुम्ही स्वतःला शांत करा. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, हेच तर तुझं चुकतं, प्रत्येक वेळेला तू सगळ्यांचं सगळं काही ऐकत असतेस, पण जरा विचार कर, अगं तुझं किती चुकतंय ते. मला तर तुझ्या याच वागण्याचा त्रास होतो मीरा, जरा तरी विचार करून वागत जा. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही आणि तुम्ही जर का सर्वजण शांत झालात ना तर बरं होईल. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, उठ पहिल्यांदा, यापुढे तू इथे कोणतीच कामं करायची नाहीच. मी सांगितलं म्हटल्यावरती सांगितलं आणि मला आता वाद नको आहे. प्लीज हा वाद इथल्या इथे थांबव आणि स्वतःची कामं बंद कर. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीरा मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय मला ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला सत्यजित खूपच चिडलेला असतो. सत्यजित बोलतो, हेच तुझं चुकतं धूमकेतू, प्रत्येक वेळेला तू या माणसांना साथ देतेस आणि स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतेस. धूमकेतू जरा तरी विचार कर, या निरूपाच्या तालावर नाचायची गरज नाही. आता तुला तुझी कामं आहेत, त्यामुळे तू त्याच्याकडे लक्ष दे. तू जर का यांच्याकडे लक्ष देत राहिलीस तर कायम तू अशीच राहशील. प्लीज जरा विचार कर. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, अहो शांत व्हा तुम्ही, नका असं वागू, खरंच तुमच्या अशा वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. प्लीज स्वतःला शांत कराल का तुम्ही? तेव्हा मात्र मीराची चिडचिड झालेली असते. मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला हा विषय ताणायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. आणि मीरा सत्याचा हात धरते आणि तिथून जात असते. त्याच वेळेला आजी बोलते, मीरा अगं किती दिवस पळणार आहेस तू? अगं जरा विचार कर मीरा, प्लीज हे सर्व थांबव, नाहीतर एक दिवस तोंडावर आपटशील. त्यावेळेला मीरा बोलते, आजी मला आता माझं घर जपलं पाहिजे, माझ्या घरावरती आलेलं संकट मला काही करून परतवून लावलं पाहिजे.
आता जर का यांची तोंडाला तोंड लागली तर घरात खूप मोठं वादळ येईल आणि त्या वादळापासून मला माझं घर वाचवलं पाहिजे. तेव्हा आजी बोलते, मीरा अगं काही काळजी करू नकोस, काही होणार नाही. तू जर का अशीच वागत राहिलीस ना तर हे तुझ्या पाठीत खंजीर खुपसतच राहतील. मीरा अगं स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा मीरा बोलते, कदाचित मी चुकीचं वागत असेन, पण आता मात्र मला स्वतःला सावरलं पाहिजे, नाहीतर खूपच भयानक परिस्थिती उद्भवू शकते आणि त्याचसाठी मी शांत आहे. प्लीज हे सर्व थांबलंच पाहिजे आणि प्लीज हे सगळं थांबलं तर बरं होईल. तेव्हा मात्र मीराला खूपच आनंद झालेला असतो. मीरा खूपच खुश असते आणि मीरा सत्याचा हात धरून तिथून जात असते. त्यावेळेला निरूपा बोलते, किती निर्लज्ज मुलगी आहे ही, कितीही काही बोला तरीसुद्धा हिला लाज कशी वाटत नाही. मला खरंच हिची कमाल वाटते, कमाल. या मुलीला तर मला घराबाहेर काढायचंच आहे. आणि ती मीराचा हात धरते आणि मीराला फरफटत घराबाहेर काढायला जाते. तेव्हा मात्र सत्याचा ताबा सुटतो आणि सत्या निरूपाला जोरात ढकलून देतो. सत्या निरूपाला बोलतो, निरूपा तुझी लायकीच नाही आहे की तुझ्याशी कोणी चांगलं वागावं म्हणून. आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि निरूपा कायमची कायमची चालती पण माझ्या घरातून. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, हे घर माझं आहे माझं. त्यावेळेला सत्या बोलतो, हे घर माझ्या बापाचं सुद्धा आहे आणि काही झालं ना तरी सुद्धा आता तुझं काही खरं नाही. निरूपा आता तुझी वाट लागलीच, तू समजूनच जा. त्यावेळेला निरूपा बोलते, प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, आता या सर्व गोष्टी थांबल्याच पाहिजेत, नाहीतर काही होईल आणि डोक्याला ताप होईल. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते पण स्वतःला शांत करते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाला तिची योग्य ती लायकी सत्यजित दाखवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.